तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान शहरात उद्भवलेले पाणी टंचाईचं सावट विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं दूर करण्यात आलंय. दरम्यान ऐन हिवाळी पर्यटन हंगामात उद्भवलेली माथेरान शहरातील पाणी टंचाई ही दूर झाल्यानं येथील रहिवाशांना दिलासा मिळालाय, तर दुसरीकडे पर्यटन व्यवसायाला अधिक चालना मिळणार आहे. माथेरान शहराला तालुक्यातील उल्हास नदीतील पाणी पुरवठा होत असतो. मात्र येथील तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यानं काही दिवस माथेरानकरांवर पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. मात्र उल्हास नदीवरून बंद असलेला पाणी पुरवठा आमदार महेंद्र थोरवे यांच्या अथक प्रयत्नांमुळे पुन्हा सुरू करण्यात आल्यानं आज माथेरान शहराला पाणी मिळणार आहे. थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरान प्रसिद्ध आहे. केवळ पर्यटन व्यवसायावर आपली उपजीविका करणारे येथील रहिवाशी यांना मूलभूत सुविधा म्हणून पाणी ही एकमेव समस्या मानली जाते. गेल्या काही महिन्यांपासून माथेरानमधील नागरिक पाणी टंचाईमुळे त्रस्त होते. नदीवरील पाणी पुरवठा योजना बंद झाल्यानं शहरातील पाण्याचा प्रश्न गंभीर झाला होता. मात्र आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासकीय पातळीवर या विषयाला प्राधान्य दिलं. विविध शासकीय विभागांशी चर्चा करून आणि तांत्रिक अडचणी दूर करत थोरवे यांनी योजनेला पुन्हा कार्यान्वित केलंय. या योजनेच्या पुन्हा सुरुवातीमुळे माथेरानच्या हजारो नागरिकांसह पर्यटन व्यावसायिकांनाही मोठा दिलासा मिळालाय. या पुढाकारामुळे शहरातील जीवनमान सुधारेल आणि पर्यटनाला चालना मिळेल म्हणून बोललं जात असून येथील नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे विशेष आभार मानले असून त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केलं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.